नवी मुंबईतील APMC बाजारात कोथिंबीरीची आवक मोठ्या प्रमाणात वाढली आहे. त्यामुळे दिवसाला जवळपास 40 गाड्या येत असून याचा परिणाम दरावर झालाय. मागील काही दिवसात कोथिंबीरीची एक जोडी 50 ते 60 रुपयांना विकली जात होती. आज त्याचे दर 25 ते 30 रुपयांवर आले आहेत. पावसाळा सुरू झाल्यानं आवक वाढली आणि त्यामुळे कोथिंबीर स्वस्त झाली असली तरी पुढील काही दिवसात दर पुन्हा वाढणार असल्याचं व्यापारी सांगत आहेत.
तर काय सांगाल, कोथिंबीरचे भाव आता सध्या कसे आहे, किती वाढलेले आहे का कमी झालेले आहे, काय कारण आहे?
हे पावसाच्या अभावामुळे माल निघून आलेले आहेत आत्ता, त्यामुळे कोथिंबीरचे बाजार कमी झाले आहेत आत्ता आणि मार्केटमध्ये जास्त प्रमाणात आवक आली आहे कोथिंबीरची. कमीत कमी 45 गाड्या तरी कोथिंबीरच्या असतात, त्यामुळे बाजार डाऊन झालेत. आणि हेच पाऊस उघडल्याच्या नंतर माल गेल्यानंतर अजून बाजार वाढू शकतात कोथिंबीरचे.
पहिले किती भाव होते, आता सध्या?
ते 50 ते 60 रुपये जुडा होता कोथिंबीरचा, आता आला 25 आहे 30 रुपये, अर्धा बाजार झालाय.
आज किती गाड्यांची आवक झाली?
आज 40-45 गाड्यांची आज आवक आहे.
पुढे काय भाव वाढू शकतो?
वाढू शकतात नक्कीच. कोथिंबीर. हा, श्रीमंत लक्ष्मण गाडगे.
तुमचं नाव?
नॅशनल कंझ्युमर फेअरमध्ये भारतात सर्वात मोठा कंझ्युमर पार्क.
प्रथमच fish under water tunnel AC dome मध्ये जगातील सर्व समुद्रातील आणलेले सर्व प्रकारचे मासे, फिश बघण्यास विसरू नका. सोबतच मुंबई चौपाटीसारखे स्वादिष्ट व्यंजन, काश्मीर ते कन्याकुमारी पर्यंत सर्व वस्तूंची भरपूर खरेदी करा. चला तर मग सहपरिवार
नॅशनल कंझ्युमर फेअरमध्ये. Clara Bruce Girls High School, Station Road, Ahmednagar. वेळ दुपारी 4 ते रात्री 10 वाजेपर्यंत.